शाहपूर क्षेत्रातील जबुपानी मार्गावरील पुलावर क्रेन मशीन नदीत कोसळली. सुदैवाने जीवितहानी टळली. बऱ्हाणपूर जवळ असलेल्या शाहपूर क्षेत्रातील जबुपानी मार्गावरील बेड उतार पुलाजवळील पुलाचे काम सुरू आहे. पुलाचे काम क्रेनच्या साहाय्याने सुरू असताना अचानक चालकाकडून क्रेनचे संतुलन बिघडल्याने जुन्या पुलावरून क्रेन मशीन नदीमध्ये पडत असल्याचे लक्षात आल्याने चालकाने वेळेचे भान राखत क्रेन मशीनमधून उडी घेतली. सुदैवाने चालकाचे प्राण वाचले, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. नदीमध्ये क्रेन मशीन पडल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरताच बघ्यांची मोठ्या प्रमाणात घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. क्रेन मशीन चालक सुखरूप असल्याची माहिती मिळाल्यानंतर सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. नदीमध्ये पडलेले क्रेन मशीन बाहेर काढण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.